दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील भारती विद्यापीठ बाल विकास मंदिरात शिक्षक पालक सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाल विकासच्या मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे या होत्या. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ शिक्षिका शिंदे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सुरुवात भारती विद्यापीठाचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. तसंच सरस्वती मातेचं पूजन यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे आणि ज्येष्ठ शिक्षिका शिंदे यांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन संपन्न झालं. यानंतर बालविकासच्या शिक्षिकांनी भारती विद्यापीठ गीत, स्वागत गीत आणि ध्येयगीत म्हटलं. वैशाली शिंदे यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांच्या हस्ते पालक शिक्षक संघ, विद्यार्थी सुरक्षा समिती तसंच सखी सावित्री समिती कार्यकारिणीमधील सर्व सदस्यांचा श्रीफळ आणि गुलाबाचं फूल देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी जे उपक्रम, सण समारंभ साजरे केले जातात त्याचा लेखाजोखा म्हणजेच अहवाल संतोषी शेंडे यांनी पालकांसमोर ठेवला. यानंतर पालकांनी शाळेच्या शिस्तीबद्दल, अभ्यासाबद्दल आणि शाळेच्या एकंदरीत कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत कौतुक केलं. तसंच त्यांनी काही सूचनाही केल्या. यावेळी पालकांच्या प्रश्नाला उत्तर देताना मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे म्हणाल्या की पालक आणि शिक्षकांच्या चांगल्या सुसंवादानं पाल्याची प्रगती करता येते. तसंच पालक आणि शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक गोष्टीकडे लक्ष द्यावं. विद्यार्थ्यांना डब्यामध्ये भाजी पोळीच द्यावी, मौल्यवान दागिने विद्यार्थ्यांच्या अंगावर घालू नये असा आग्रह यावेळी मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांनी केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाग्यश्री म्हेत्रे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार दीपा तोटद यांनी मानले. अशा प्रकारे मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ शिक्षिका वैशाली शिंदे, संतोषी शेंडे, दीपा तोटद, भाग्यश्री म्हेत्रे, भाग्यश्री शिरसीकर, वृषाली इनामदार आणि लेखनिक अनिल माने, गौराबाई हलसंगी तसंच मोकाशी यांच्या सहकार्यानं शिक्षक पालक सहविचार सभा उत्साही वातावरणात पार पडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.